ही मानसपूजा करताना त्या प्रत्येक शब्दाची योग्य प्रतिक्रिया म्हणजे त्याचा आकार तो आपल्या मेंदूमध्ये निर्माण झाला पाहिजे. ती ह्या शब्दांनी कोणत्या भावना व्यक्त झाल्या पाहिजे, त्याच व्यक्त व्हायला पाहिजे. शक्यतो अगदी स्पष्ट मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपण फक्त काय करायचं तर एकाग्रता करायची, श्रवण करायचं आणि आकार निर्माण करायचे. ह्या मानसपूजेमध्ये विलक्षण शक्ती सामावलेली असते, हे एक लक्षात घ्या. प्रत्यक्ष पूजेपेक्षा ही जास्त श्रेष्ठ असते. महादेवाची पूजा जी आचार्यांना अपेक्षित आहे ती राजेशाही थाटाचीच आहे. म्हणजे महाविष्णूची जशी केली जाते तशीच इथे महादेवाची त्यांना अपेक्षित आहे. तर ती आपण त्या पद्धतीने करूया. मी एक एक श्लोक वाचतो आणि त्याचं विवरण लगेच करतो. आपण शांत चित्ताने विवरणाच्या वेळेला पूर्ण एकाग्रता करायची आणि ते ऐकायचे. मानसपूजा. रत्नैः कल्पितमासनं हिमजलैः स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्कितं चन्दनं जाती चंपकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृत्कल्पितं गृह्यताम्. हे देवाधिदेवा दयासागरा शंकरा, मी आपल्यासाठी आसन सिद्ध केलेलं आहे. हे पशुपतीनाथा, माझ्या मनाची ताकद एवढी आहे की मी आपल्याला आवडेल ते वाटेल ते आसन मी निर्माण करू शकतो. आत्ता मी आपल्यासाठी सिंहासनाची निर्मिती केलेली आहे, तर ह्या सिंहासनाचा आपण स्वीकार करावा आणि त्याच्यावर आपण स्थित व्हावं, जेणेकरून सिंहासनाधिष्ठित अशा महादेवाची महापूजा मला करता येणार आहे आणि ती मी करणार आहे, त्याचा तुम्ही स्वीकार करावा. तुम्ही या सिंहासनावर विराजमान झालेला आहात.
आणि आता मी पूजा आपली आरंभ करतोय ती सुद्धा स्नानाने. हे स्नान कसं आहे तर हिमालयातून गंगेचं पाणी जे महादेवाला अतिशय प्रिय असं आहे ते पाणी मी आणलेलं आहे आणि त्या शुभ्र अशा गंगाजलाने, पवित्र अशा गंगाजलाने, सुगंधी अशा गंगाजलाने मी आपल्यावर अभिषेक करणार आहे. त्याचा आपण स्वीकार करावा. आणि देवनदीच्या पवित्र जलाने जे मी आपल्याला स्नान घालतो आहे त्याद्वारे माझ्यावर आत्म्यावर जो साठलेला मळ आहे, अंजन आहे, काजळी आहे, ती त्याची पुटं जी चढलेली आहेत त्याचा नाश व्हावा. त्याबरोबरच स्नानानंतर मी आपल्याला दिव्यांबर म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण अशी वस्त्र मी आपल्याला अर्पण करतोय. ही वस्त्र म्हणजे एक प्रकारचं कवच आहे. महादेवाचं कवच जेव्हा आपण धारण करू तेव्हा या जगात आपण अवध्य असे होऊ शकू. महादेवाने जी वरदानं दिलेली आहेत ती अवध्य अशीच आहेत आणि तसं ह्या वस्त्रामुळे आपल्याला प्राप्त होणार आहे. अशी दिव्य वस्त्र आपण महादेवाला अर्पण करणार आहोत. आणि त्यानंतर विविध प्रकारचे अलंकार जे आपल्याला प्रिय आहेत असे सर्व अलंकार बाहुभूषणांसह आपण महादेवाला अर्पण करतोय. त्याच्यामध्ये हार आहेत, कुंडल आहेत, बाजूबंद आहेत आणि ज्यांची जो प्रकाश आहे अलंकारांचा तो त्या शिवशंकराच्या तनुवर फाकत आहे. असे सर्व अलंकार आपण महादेवाला अर्पण केलेले आहेत आणि त्यांनी ते ग्रहण केलेले आहेत, परिधान केलेले आहेत, वस्त्रही परिधान केलेली आहेत. आणि त्यानंतर सुगंधी असं कस्तुरी मिश्रित पाणी आपण त्याला प्रोक्षण करणार आहोत. सुगंधी जलाने त्याला अभिषेक घालणार आहोत. परत एकदा सबंध त्याच्या अंगाला कस्तुरीचं लेपन आपण करणार आहोत आणि त्या पाठोपाठ गंधाचंही लेपन आपण करणार आहोत, चंदनाचं लेपन करणार आहोत. आणि तुर्यावस्थेत स्थित असलेला हा महादेव काही काळापुरता आपल्या समोर सिंहासनाधिष्ठित झालेला आहे, हे त्याच्याच कृपेमुळे झालेलं आहे. तर त्या कृपेची अभिलाषा सतत मनात ठेवून बाकीच्या सर्व अभिलाषा आपण सोडून देणार आहोत, ती काजळी आपण काढून टाकणार आहोत. आणि हे सर्व साध्य करून देणारा असा तो महादेव, त्याला आपण पूर्ण शरणागत जाणार आहोत.
विविध प्रकारची फुलंही त्याला आपण अर्पण करणार आहोत. सुमन, की त्या सुमनांमध्ये सोनचाफा आहे, जाईची फुलं आहेत आणि बिल्वपत्र हे प्रमुख आहे. की त्या बिल्वपत्राने जे कोवळं बिल बिल्वपत्र असतं ते असं म्हणतात की आहत ध्वनी आणि अनाहत ध्वनी दोन्ही एक करू शकणारं ते त्रिदल असं बिल्वपत्र असतं आणि ते बिल्वपत्र महादेवाला आपण अर्पण करणार आहोत. आपल्याकडे देठ आलं पाहिजे आणि पानांचा भाग महादेवाकडे झाला पाहिजे आणि ते उलट्या स्वरूपात उलट अशा पद्धतीने ते झालं पाहिजे, अशा रीतीने आपण केलेलं आहे. आणि त्या तीन पानातून आपल्याकडे महादेवाची शक्ती सतत प्रवाहित होत आहे आणि महादेवाकडनं ती आपल्याला मिळती आहे. आपण ती ग्रहण करत आहोत आणि त्याबरोबरच आपण धूप प्रज्वलित केलेला आहे. उत्तमोत्तम धूप जो अष्टांग धूप आहे तो प्रज्वलित केलेला आहे, त्याचा सुवास सर्वत्र दरवळत आहे आणि त्या धूपाची आरती आपण महादेवाला ओवाळत आहात. आणि त्या धूपाच्या माध्यमातून सुद्धा एक प्रचंड सर्व दिशांना बंध असं आपल्या भोवती आपण निर्माण करतोय. त्यानंतर लगेच आपण दीप प्रज्वलित केलेले आहेत आणि ह्या दीपानी सुद्धा ज्योतीने तेजाची आरती आपण करत आहोत. वस्तुतः त्या ज्योतीचा प्रकाश त्या महादेवाच्या तेजापुढे अगदी फिक्का पडतो आहे, पण तरी आपण अतिशय स्थिर मन करून त्याला दीपांच्या आरतीने ओवाळत आहोत. तर हे पशुपते, तू दयानिधी आहेस, दयेचा सागर आहेस. हे सर्व उपचार भक्तियुक्त अंतःकरणाने मनाच्या संकल्पाने निर्माण करून मनासहित मी तुला अर्पण करत आहे, तू ते ग्रहण कर अशी मनापासून आपण प्रार्थना केलेली आहे. त्यांनी ते ग्रहण केलेले आहेत आणि अतिशय उत्तमोत्तम जी शक्ती आहे ती शक्ती त्या त्रिदलाच्या माध्यमातून आपल्याला मिळत आहे. आपण ती स्वीकारत आहोत, स्वीकारलेली आहे आणि भविष्य काळात त्याचा उत्तम उपयोग आपण सत्कर्मासाठी करणार आहोत असा संकल्पही महादेवाला आपण सांगतोय. त्यांनी तो ऐकलेला आहे आणि पूजा पुढे सुरू करतोय. सौवर्णे मणिखंड रत्न रचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पंचविधं पयोदधियुतं रंभा फलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं तांबूल मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु. महादेवा, मी आपल्यासाठी उत्तमोत्तम निवी नैवेद्य सिद्ध केलेला आहे. स्वतः मी उत्तम नैवेद्य तयार केलेला आहे आणि सुवर्णाच्या पात्रातून पात्रे घृतम पायसम, सुवर्णाच्या पात्रातून मी आपल्याला देतोय. त्याच्यामध्ये तुपाची वाटी आहे आणि उत्तमोत्तम भाज्या आहे आणि त्याच्याबरोबर जे जल आहे ते कापूर आणि वाळा यांनी सुवासित केलेलं थंडगार पाणी आपण त्याला जलपान करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्याच बरोबर जे पंचपक्वान्नांची ताटं त्याच्यासमोर आपण ठेवलेली आहेत आणि त्याला आपण प्रार्थना करतोय की तू मृत्यूचा स्वामी आहेस, लयाचा स्वामी आहेस, प्रलयाचा स्वामी आहेस, मृत्युंजय म्हणजे तू साक्षात आहेस, तर ह्या नैवेद्याचा तू स्वीकार कर. ह्या प्रत्येक श्लोकामध्ये एक एक नाव आचार्यांनी महादेवासाठी नोंदलेलं आहे. जसं मगाशी आपण बघितलं की पशुपती, तसं इथे ह्या श्लोकामध्ये त्याचं नाव प्रभू असं ठेवलेलं आहे. प्रभू म्हणजे बलवान, समर्थ, स्वामी, मालक, अधिकारी किंवा राजा, ही सगळी विशेषणं त्याला योग्य आहेत. तर असा हा महादेव, त्याला आपण उत्तम नैवेद्य दिलेला आहे, त्याने त्याचा स्वीकार केलेला आहे. आपण दिलेलं वाळा मिश्रित पाणी, सुगंधी जल, तेही त्यांनी प्राशन केलेलं आहे. आणि त्यानंतर आपण लगेच तांबूल सिद्ध केलेला आहे. त्रयोदश गुणी विडा म्हणजे तेरा पदार्थांनी युक्त असलेला विडा आपण सिद्ध केलेला आहे आणि तो स्वतः बनवून महादेवाला आपण अर्पण केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये सर्व प्रमुख म्हणजे अतिशय भक्तियुक्त अंतःकरणाने आपण हा तांबूल महादेवाला अर्पण करत आहोत. त्यांनी तो स्वीकार केलेला आहे. त्या भक्तीनेच प्रसन्न होऊन त्यांनी तांबूल ग्रहण केलेला आहे. आणि अशा प्रकारे या प्रभूला म्हणजे सर्वात सामर्थ्यवान असलेल्या महादेवाला आपण प्रार्थना करत आहोत. ती प्रार्थना त्यांनी प्रसन्न मनाने ऐकलेली आहे आणि त्या प्रार्थनेचं योग्य फळ द्यायला महादेव सिद्ध झालेले आहेत आणि आपण ते फळ ग्रहण करण्यासही सिद्ध झालेलो आहोत. उत्तम सिंहासनाधिष्ठित असलेली ही महादेवाचं जे देह आहे तो आपल्यासमोर विराजमान आहे. त्याचा नैवेद्य आपण दाखवलेला आहे, तांबूल दिलेला आहे, स्नान अर्पण केलेलं आहे वस्त्र दिलेली आहेत, अलंकार दिलेले आहेत आणि आपल्या मस्तकावर चंद्र धारण केलेला आणि गंगा धारण केलेला हा महादेव आपल्या समोर स्मितहास्य करत आपल्याकडे बघतोय. छत्रंचामरयोर्युगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरी मृदंगकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टांगं प्रणतिः स्तुतिर्बहुविधा एतत् समस्तं मया संकल्पेन समर्पितं तव विभो पूजां ग्रहाण प्रभो. पहिल्या श्लोकात पाशुपती, दुसऱ्या श्लोकात प्रभो, तसं ह्या श्लोकात विभो हे विशेषण त्याला लावलेलं आहे. तर हे विभो, तू आत्तापर्यंत जशी माझ्या पूजेचा स्वीकार केलास तसा हे विश्वव्यापक विश्वेश्वरा, मी स्वतः आपल्या मस्तकावर छत्र धरले आहे, मीच आपल्या भोवती चौऱ्या घालीत आहे, मीच पंख्याने वारा घालीत आहे. स्वच्छ निर्मल असा आरसा आपल्या समोर मी धरलेला आहे. वीणा, भेरी, मृदंग, ढोल, पखवाज इत्यादी वाद्यांची सेवा, सुस्वर गायन आणि सुंदर नृत्य या सर्व सेवा मी आपणास अर्पण करीत आहे. मी आपणास साष्टांग नमस्कार करून अनेक प्रकारची स्तोत्र गात आहे, स्तवन करीत आहे. हे सर्व माझ्या मनाच्या संकल्पाने मी निर्माण केलेलं आहे. प्रभो, या मानसपूजेचा आपण स्वीकार करावा. ज्याप्रमाणे हे महादेवा, निर्मितीचं प्रतीक म्हणजे लिंग, तसंच प्रलयाचं प्रतीक म्हणजे महादेव, हे दोन्ही तूच आहेस आणि तुला जे हे मी अर्पण करतोय ते माझंच मन आहे. ते आरसा रूपाने मी तुला अर्पण करतोय. त्या माझ्या मनाचा आरसा सर्व काजळी काढून टाकून अतिशय निर्मल झालेला आहे, त्यामुळे तो पूर्ण पारदर्शक झालेला आहे. आणि त्या आरशामध्ये माझं स्वतःचंच प्रतिबिंब महादेव रूपाने मला दिसत आहे. केवढा चमत्कार आहे हे महादेवा. मी सा पूर्णपणे तुला शरण आलेलो आहे. माझ्या मनरूपी आरशामध्ये तुझंच प्रतिबिंब मला दिसत आहे आणि माझा तुला साष्टांग नमस्कार असो. आत्मा त्वं गिरिजा मति सहचरा प्राणाः शरीरं ग्रहं पूजा ते विषयोपभोगो रचना निद्रा समाधी स्थितिः संचारः पदयोः प्रदक्षिणा विधिः स्तोत्राणि सर्वा गिरो यद्यत् कर्म करोमि तत्तदखिलं शंभो तवाराधनम्. तर हे शंभो प्रत्येक कडव्यामध्ये नवं विशेषण दिले तसं इथे दिलेलं आहे. आता शम याचा अर्थ कल्याण. हे शंभो, तू स्वतःच साक्षात कल्याण आहेस आणि तुला शरण आलेल्यांचे तू निश्चित कल्याण करतोस. महादेव हे जे तुझं नाव आहे ते त्यासाठीच आहे आणि तू सगळ्यांचं कल्याण करणार आहेस. तसं मी ही पूजा तुला अर्पण केलेली आहे आणि मी फक्त खऱ्या कल्याणाची अपेक्षा तुझ्याकडनं करतोय, बाकी कसली अपेक्षा नाही. खरं कल्याण मला पाहिजे. आणि आपली ही स्वयंशक्ती म्हणजे बुद्धी, ज्यामध्ये आत्मतत्वाचं जे प्रतिबिंब पडलेलं असतं, ती आपली जी शक्ती आहे तीच म्हणजे पार्वती आहे. आणि संपूर्ण शरीराचे व्यवहार ज्या पाच प्राणांद्वारे होतात ते प्राण म्हणजे आपले गण होत. रुद्रामध्ये आपण ऐकलेलं आहे त्याचे गणांचे नावं, तशी ही पंचप्राण हे त्याचे गण आहेत अशी ही आपण कल्पना करूया. विश्वातील पदार्थांच्या आधारे जी काही क्रिया मी करतो, जी कर्मे करतो, ती आपलीच पूजा म्हणून मी करतोय. म्हणजे आपल्या जीवनाचा प्रत्येक व्यवहार, प्रत्येक कार्य हे आपण महादेवाकरताच करत असतो. आणि अशी ही कल्पना दृढतेने आपण ह्या पूजेमध्ये बाळगली पाहिजे आणि ती आपण बाळगत आहोत. आणि माझी निद्रा म्हणजेच समाधी अवस्था होय की ज्या वेळेला मी महादेवाशी पूर्ण एकरूप होऊ शकतो. माझा जो जो काही संचार आहे तो सगळी आपल्याला घातलेली प्रदक्षिणा आहे. आणि कारण आपण सर्व ठिकाणी सर्व काळी सर्वांमध्ये व्याप्त आहात, म्हणून माझा प्रत्येक पाऊल हे आपल्या प्रदक्षिणेसाठीच मी टाकतोय. त्याचा आपण स्वीकार करावा माझ्या प्रदक्षिणेचा. माझी वाणी, माझे बोलणे हे सगळं तुमचंच कीर्तन आहे. प्रत्येक शब्दाद्वारे आपण महादेवाचंच कीर्तन करत असतो आणि तेच आपण करत आहोत. त्या कीर्तनाचा सुद्धा महादेवा तुम्ही स्वीकार करा. हे कल्याणरूप ईश्वरा, आपणास माझी ही प्रार्थना आहे की आपण आपले शिवस्वरूपच मलाही समजावे की मी सुद्धा शिव आहे, शव नाही. जेणेकरून जी जी कर्मे मी करेन ती सर्व आपणासाठीच घडावीत व आपल्यालाच अर्पण व्हावीत. शिवसमर्पित जीवन हीच माझी आराधना व्हावी. महादेवा, या माझ्या प्रार्थनेचा आपण स्वीकार करावा आणि योग्य ते फळ आशीर्वाद मला द्यावेत, हीच माझी प्रार्थना आहे. करचरण कृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधं विहितमविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. हे शिवशंभो, हे परमेश्वरा, मी हाताने, पायांनी, वाचेने, शरीराने आणि कर्माने म्हणजेच कान, डोळे या ज्ञानेंद्रियाने, मनाने जे जे काही अपराध केलेले असतील ते विहित वा अविहित, योग्य वा अयोग्य, त्या सर्व अपराधांसाठी मी आपली खरोखर क्षमा मागतो. हे करुणासागरा महादेवा, मी अज्ञानी आहे, कर्मरहस्य जाणत नाही, निसर्गाचे नियम ऐकून सुद्धा मला समजत नाहीत, शास्त्रे मला माहिती नाहीत. आजवरच्या आयुष्यात मला भक्ती पण नीट जमलेली नाही, ती सुद्धा सतत कुठल्या तरी फळाच्या अपेक्षेने मी करत आलेलो आहो. माझ्या आयुष्यात घडलेल्या अपराधांचे मला खरोखरचे ज्ञान नाही. आजवर आत्मस्वरूपी असलेल्या तुला मात्र मी विसरलो. या एका मोठ्या अपराधाची फक्त मला आत्ता जाणीव होतीये. या सर्व अपराधांची मी मनापासून क्षमा मागतो, कारण क्षमेसाठी, क्षमा मागण्यासाठी तूच एक देवाधिदेव आहेस आणि म्हणून तुला महादेव असं म्हटलेलं आहे. आणि तू साक्षात करुणेचा सागर आहेस. तू मला खरोखर क्षमा कर. माझे सर्व अपराध, सर्व चुका, सर्व अज्ञान हे सगळं सोडून दे, त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस. मी खरोखर तुझा भक्त आहे. मी केलेली ही तुझी पूजा अज्ञानाने केलेली असेल, पण तरी सुद्धा तू त्याचा स्वीकार कर आणि योग्य ते कल्याण माझ्या आयुष्यामध्ये घडू दे, माझ्या जीवनात क्रांती घडू दे आणि ती क्रांती खरोखर महादेवासारखीच असेल आणि म्हणून मी साक्षात महादेवच होईन, एवढी माझी प्रार्थना आहे. त्याचा तू स्वीकार कर. हरी ओम.
ॐ.